हे मोजकं सामान आहे.
अशा प्रकारे आम्ही रस्ता चुकलेलो आहे. माझा नवरा काय चार झिपऱ्या मोठ्या, चार झिपऱ्या बारीक. अरे खाऊन बघा ना, गोड आहे का? तसंच टाकायला लागले तुम्ही.
एक नंबर असणार आहे.
Hi guys, welcome to my channel. So आजचा खास व्लॉग आहे दीदी स्पेशल. हो, मला मी दीदीकडे चालली आहे, बट ती दीदी अशी भेटली मला इंस्टाग्रामवरनं, जी आमच्या साईडची आहे आणि मेकअप आर्टिस्ट आहे. मेकअप आर् आर्टिस्ट असून ती कशी दीदी झाली हे तुम्हाला बघायलाच भेटेल. तिने खूप दिवसापासून आम्हाला जेवणासाठी इन्व्हाइट करत होती, पण आम्ही जात नव्हतो कारण वेळच नव्हता. आज थोडासा वेळ काढून दीदीकडे येतोय, तर सगळं मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
हे बघा झिपऱ्या वाढलेल्या. हे असा कट असतोय माणसांचा. नवीन कट आहे हा आमचा. चार झिपऱ्या मोठ्या, चार झिपऱ्या बारीक. बघताय काय रागानं,
समोर उभारलाय ट्रॅफिक वाला.
बघताय काय रागानं. माग बसलाय तुमचा वाघीनं, माग बसली तुमची वाघीनं. तिघ जण आहेत, तिघ जण आहेत.
समोर बघ ट्रॅफिक वाले. हा
बघता ते आधी, बघता ते.
खाऊन बघ.
अरे खाऊन बघा ना, गोड आहे का? तसंच टाकायला लागले तुम्ही.
एक नंबर असणार आहे. खाऊन बघ, दिसण्यावरनच कळतं.
दिसण्यावर कसं कळणार?
खाऊन बघ.
तुम्ही खा, कसं कळणार दिसल्यावर? काका काय पण सांगताय तुम्ही.
खाऊन बघ तू ते, आणि ते खाऊन बघ तू. आंबट, ते आंबट लागल.
हम्म, छान आहे, छान आहे.
आणि ते ते खाऊन बघ तू,
नको,
आंबटगार लागतील ते.
मला पण पाहिजे.
अजून दीड किलो करायचं.
तर आम्ही दीदीसाठी आणि ईशानसाठी म्हणजे सगळ्याच घरच्यांसाठी द्राक्ष घेतोय खायला आणि द्राक्ष खूप छान आहेत, गोड लागले. तर मी माझ्यासाठी पण घ्यायला लागली कारण मला द्राक्ष खूप आवडतात आणि माझ्या पँक्रियासाठी ते चांगले पण आहेत म्हणून.
अशा प्रकारे आम्ही रस्ता चुकलेलो आहे. माझा नवरा काय काय चुकवलेला नाही म्हणताय.
नाही नाही,
<laughs> हा द्या, खरंच चुकलोय.
खरंच
दीदीच्या घरचा रस्ता विसरलोय आम्ही. आम्ही म्हणजे मी तर नसते शुद्धीवर, पण आधी पण विसरलाय.
एवढ्या ह्याच्यातच आहे, कुठलं तर बोळ आहे.
कुठलं तरी गार्डन आहे रे.
हा, तेच तेच तेच, एवढ्याच ह्याच्यात आहे.
बोल नाही आधी. चांगली सोसायटी. इकडे इकडे गेला बरं.
अरे नाही रे.
देवा.
अरे वा, महालक्ष्मीचा मस्त फोटो बसला.
हा
मूर्ती बघ.
हा, तिकडे घरात लावले होते ना पहिले, जुन्यावाल्या घरात लावलेले की.
हो.
कशी आहे दीदी?
मस्त.
मस्त. तर या दीदीकडे आम्ही आलोय आज, ब्लॉग करते मी.
ओ वा, हाय हाय.
हा, हाय. आम्ही तेच म्हटलं मूर्ती वगैरे बघितली, तिकडच्या इकडे आणलं ना.
या या, welcome welcome. हे लावूया का? छान.
लावा. हो लावा ना. वाव, मस्त ना. मी ह्याच्यामध्ये बघितलं होतं, तुम्ही व्हिडिओ टाकलेला नाही इंस्टाला, त्याच्यामध्ये बघितलं होतं. मस्त.
तू तेव्हा आली होतीस ग.
हा, जेव्हा तुम्ही नुकतंच शिफ्ट केलं होतं.
आपला एक शूट झाला होता ना, तुझ्या बर्थडेच वाटतं ना?
हा, बर्थडेच होता तेव्हा.
हा, तो शूट झाला होता. त्याच्यानंतर किती चेंज झाला आता. चला, छान मुहूर्त मिळाला पण शेवटी हा.
अरे ऑफिसला जायचंय त्यांना पण, मला पण म्हटलं.
चला बसा. आज पण किती वाजता जायचंय?
आ
किती वाजता? अगं मागच्या संडेला हे होतं ना, वर्कशॉप नाही का घेतलं तुम्ही?
काय? हो बघितलं ना मी.
खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं पूर्ण.
मला बोलवलं होतं पण मी आले नाही ना.
तुझं हे होतं ना ग, काय म्हटलं, तू गावाला गेलेली.
<laughs> हो, मी ऑफिसला गेलेली तेव्हा.
हा, मग इथं खूप छान केलं होतं, असं फुल डेकोरेशन केलं होतं.
आणि तर हे बघा आमच्या दीदीची नेम प्लेट आहे ही.
Balloon decoration, Valentine special
Valentine Valentine स्पेशलचं काय केलेलं, शूट केलेला वर्कशॉप.
workshop केलं होतं, वर्कशॉप.
दीदी बारीक झाली है ना? <laughs> खूप खराब झाले.
बारीक झाले, बारीक, खराब नाही. कसं ईशान आता गेला याला तायकेंदोला, त्याचा आज कॉम्पिटिशन आहे ना, येईल आता साडेबाराला निघणार, म्हणजे सुटेल.
ईशान कधी येणार? ओ अच्छा, म्हणजे भेटू ना आम्ही.
नाही भेटणार ना, मला सांगून गेलाय मी येणार आहे दीदी येईपर्यंत.
<laughs> हा. नाही नाही, मी थांबेल ना तो येईपर्यंत.
नाही नाही, येईल येईल, बसा.
चला. ओलं आहे का?
सुकेल आता, सुकेल. आले बस.
हम्म. या.
असं पण ओला करायचं आणि जायचं तुम्हाला.
हो. हा, नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
ओलाचे पैसे देणार ना?
हम्म, बरं.
उद्याच हो, नाही ते मी कर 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 काही प्रॉब्लेम नाही.
चालेल. माझ्याकडे फिफ्टी सिक्स रुपये, माझ्याकडे फक्त छप्पन्न
हा.
नाही ग बाळा, नाही नाही
रुपये आहेत.
देतो.
मला पैसेच नाही देत तुम्ही.
नाही नाही.
बरं.
हो अगं, कळतंय कळतंय मला, नको टेन्शन घेऊ.
मला एक लाख रुपये पाहिजेत.
ये ये, तुझ्या वेळेप्रमाणे उद्याचं
किडनी काढून देतो.
हा,
महत्वाचं आहे, बरोबर. ते अपडेट पण राहणं गरजेचं आहे ना.
किडनी काढून देतो.
किडनी काढून नकोय.
नक्की ये, येस येस, नक्की ये, नक्की.
तुम्हीच नसल्यावर ते एक लाख रुपयाचं काय लोणचं घालू का मी?
हां, फोन कर मला तसं.
बरं.
हा
येस येस, तब्येत बरी आहे ना?
नाही घे की ते पैसे पाहिजेत ना फक्त.
ओके ओके, चालेल, घे काळजी, फोन कर मला.
नाही, तसं नाही. किडनी विकून नको आहेत.
हां, अच्छा, बाय.
हम्म,
किडनी विकून नको आहेत.
हम्म.
आधीला म्हटलं मला एक लाख रुपये देतो, मला म्हणतोय किडनी विकून देतो. <laughs>
येतात तेवढे सगळे जातात.
असंच होतं.
हा ना.
जेवढे आणि तरी अजून तुमच्या शेअरिंगवाला माणूस नाही, दोघांचे मज्जा करायला पुरणार नाही.
हा, नाहीतरी पुरणारच नाही.
सगळे त्यालाच द्यायचे, तुम्हाला असे ठेवायला लागतील थोडे थोडे.
मी म्हणेल हे काय, मला तर काही
येऊच नाही, सगळे पैसे असंच चालले. सगळे पैसे डायपर
कपड्यांवर चालले. परत मी त्याचे व्हिडिओज काढेल, माझ्यासारखं सेम सेम करेल. मग तेच सांगते, त्याच्या व्हिडिओला जर तुला एवढे कपडे गोळा करावे लागतील, ते शूट आणि ती. मी तर म्हणते आधी तर आउट ऑफच होईल, त्याला तर घ्यायचीच नाही, मग त्याला कपडे पण नाही. चांगलं आहे, चांगलं आहे. चांगलं आहे. गाडी काय म्हणते, शिकलीस का चालवायला? नाही. का? मला भीती वाटते. मी क्लास लावणार आहे ह्या महिन्यात. पण लाव, शिक. शिकते शिकते. मला व्हिडिओ डिपेंड राहायला लागतं ना मग. व्हिडिओसाठी पण पाहिजे ना आपल्याला मग. व्हिडिओ काढायचे म्हणून डिपेंड राहायला काय नाही तसं माझा नवरा. शहाणा आहे.
तिला नाही शिकवायची.
खरंच शहाणा आहे, खरंच शहाणा आहे. खरंच शहाणा आहे. तुझ्या वेळी एवढा शहाणा माणूस मिळाला म्हणून तुझं चाललंय सगळं. मग आणि व्हिडिओ मध्ये असं दाखवती की ते किती खास्ट आहे आणि तू किती गरीब आहेस.
मी खूप गरीब आहे.
मी सांगते, मी दाखवलंय ना, मी सांगते, मी विटनेस आहे पहिल्यापासून.
हम्म. <laughs> हा.
अरे माझ्या माझ्या ज्या फ्रेंड मला ओळखतात ना, त्या कमेंट्स करतात. जे आता रील्सला सगळ्या फ्रेंड झालेत ना, त्या पण कमेंट करतात, दादी चांगलं आहे की आगाव आहे. दादी चांगली आहे. कारण ज्यांना त्यांची रियालिटी माहिती आहे ना, ते अशीच कमेंट करणार स्टॅम्प पेपर सकट. तो सगळ्यांसमोर शांत असतो माहिती आहे, आणि ही अशीच बडबडी आहे.
नाही नाही नाही.
चेहरा कळतो, चेहरा माणसाचं बोलणं. गप, मी तर पहिल्यांदा पाहिलं काय, किती वेळा पाहिलं, किती वेळा बोललं, माणसाच्या चालण्या बोलण्यातून लगेच कळून जातं कोण आगाव आहे. बघा, मला आगाव म्हणतात एक दीदी, मला आगाव म्हणते, मी नाही येणार.
हम्म. आहेच मग.
जे आहे त्याला आगावच म्हणणार ना.
हा, आहेच तो आगाव.
असं असतंय वे, मी आगाव आहे.
हम्म. मग
जा मग एकटेच घरी, जा मग एकटेच घरी, मी इथेच राहते.
जा.
चालते मला. माझ्या आधी ईशाला चालेल म्हणे, वा वा वा, चालेल, आम्ही दोघं जाऊन मस्त रोज रील, रोज काय रील्सचे व्हिडिओ बनवू. आता छान बनवू है ना.
हम्म.
तो पण तो पण चांगली बनवेल ऍक्टिंग बिक्टिंग चांगली, पण त्याला तो पार्ट समजत नाही. त्याला शिकवते ना मी, येऊ द्या आमचे. अरे एक वाजले, कधी यायचा? चला जेवायला.
स्वयंपाक.
गाईज, आम्ही दीदीच्या घरी आलोय. घर खूप छान आहे आमच्या दीदीचं. तर अ, आम्ही ना मेकअपसाठी भेटलेलो. अ, दीदी भीमाशंकर साईडला त्यांचं गाव आहे, म्हणजे आमच्याच साईडला. तर अ, माझे व्हिडिओ बघायचे दीदी खूप वेळा. मग त्यांनी मला मेसेज केला, हो दीदी आले. अ, त्यांनी मला मेसेज केलेला की आपण शूट करायचं का, तर आम्ही दोन तीन शूट सोबत केले. कशाला दिलबिल पाहिजे, कशाला पाहिजे दिलबिल?
ते बघा आमचे सगळे व्हॅलेंटाईनचे बलून सगळीकडे घालून ठेवले त्याचे.
हा, ते इकडे तिकडे उडत असतील ना, फोडून टाका त्याला, फोडायला लावा.
उडतात ना ते. ईशान खेळतो, ईशान खेळतो ना तो, मग हा म्हणून ते साठवून ठेवले त्यांनी.
खेळतो का? हा.
राहू दे, फुटले की वापरायला.
<laughs> ईशानचीच वाट बघतोय बाबा. बसा.
तुम्हाला लेट होईल, बाकी काही नाही.
हा, लेट तर होईल. माझं काही नाही, ठीक आहे. माझ्या ब- तिथे असेल मुलगा, तो थांबेल थोडा वेळ.
आहे ना, मॅनेज होईल ना.
हा, पण ह्याच अ बसा.
बसा की.
आता छान केलंय ना बसायला.
हम्म, अगं हळूहळू जरा. आणि कसं होतं ह्याच्यामुळे मी स्वतःच नसल्यामुळे मी जास्त डोकं नाही लावत ग, नाहीतर Prem
हा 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 जाऊ दे, आपलं स्वतःच झाल्यावर एक नंबर होईल.
काय होतं, हौशेने सगळं घ्यायचं घ्यायचं आणि उद्या जर शिफ्टिंगच्या खूप त्रास होतो. एवढं सामान आणताना आम्हाला एवढा त्रास झाला होता ना.
आणि सामान पण किती आहे, खूप सामान आहे, खूप सामान आहे.
खूप आहे. त्याला मी नाही आणलं, तिकडचं कित्येक सामान तसंच ठेवलं, ते बांधकाम करायला घ्यायचं ना.
हा, हे हे मोजकं सामान आहे.
खूप आहे तरी खूपच आता.
<laughs>
अगं ते बघ दहा लागतं. आणि पप्पा ते हे डेकोरेशनचं थोडं त्यांचं नाद येतो, आवड त्यांची ती.
हो हो.
बघ त्यांनी किती छान बनवलंय.
ते कुठे आहेत?
अगं कोल्हापूरला गेलेत.
पप्पा कुठे आहेत? हो का?
हम्म.
मग कशाला बोलवायचं मला?
अगं त्यांचं अचानक ठरलंय. हे बघ, हे त्यांनी बनवले बघ घरी.
आ
वाव
हे बघ, हे सगळं क्रिएटिव्ह.
वा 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 वा,
हे असं काहीतरी काहीतरी सारखे बनवत राहतात ग.
कसलं भारी केलंय. लावलं का नाही?
अगं तिथे ते का- परवा लावलं होतं ना, मग ते काढून ठेवलं.
हा, ओ अच्छा,
ते बलून डेकोरेशनच्या मध्ये मध्ये येत होतं. मस्त आहे, किती छान बनवले बघ.
मस्त आहे. हे दिवाळीला वगैरे लावायला कसलं भारी आहे ना.
हा, मग ते घरीच बनवलं आहे दिवाळीत, गणपतीत.
हो ना, वा, हा छान केलंय.
हम्म. ते सगळे असे कटपीस करून. हम्म. त्यांना फार आवडतं असं काही ओरोगामी.
छंद हवा. दीदी दीदीचे सासरे आहेत तर त्यांनी हे बनवलंय. खूप छान छान क्रिएटिव्ह बनवतात. मग अशी तुम्हाला ते दाखवलं ना फ्रेम काचेतल्या, त्या सुद्धा त्यांनी बनवल्या घरी.
हम्म.
रुखवताचं सामान खूप ऑ- ते ऑर्डर्स पण घेतात आता.
रुखवताचं वा. हा वा, घरी बसले भारी आहे ना.
हा, रुखवताचे. मग काय करणार बसून? हा, हे दाखवते तुला.
एका दादाचं लग्न व्हायचंय ना अजून, त्याच्या लग्नात पण घरचीच डेकोरेशन असेल.
हा, हे बघ, दिसतं का?
हा हा हा,
हे बघ ही झोपडी, ते ब्राह्मण बनवलेत बघ, दिसतंय का?
हो, हा हा हा.
अं, मुंजीचे ब्राह्मण जे ते बसतात ना, बटू काय म्हणतात त्याला, ते सर्व इथे डोली. असं कामिनी.
डोली मस्त आहे ना.
हा, काढून बघ ना.
कसली छान बनवली ना, कसले छान बनवतात काका.
हम्म.
वाव.
असं खूप ऑर्डर प्रमाणे बरंच काही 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 बनवून दिलं.
हो ना,
हो,
मस्त आहे.
झोपडी, ते दळण दळणारी बाई, ते बघ.
हा हा, ते अ, हे करणारी खलबत्ता, ते मिरची कुटणारी.
खूप छान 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 छान. हळद किंवा मिरची आपण कुटतो ना, ते रुखवतात अशा गोष्टी.
हा. तर अजून एक मुलगी आपल्याला आपल्या ब्लॉगमध्ये दिसतीये नवीन, जी आहे रागिनी. अ, रागिनी माझे व्हिडिओ बघते. मला सांग, मी हा डेली बघते ना.
हो, डेली बघ.
मला सांग, मी आहे तशीच आहे ना व्हिडिओमध्ये? आहे तशीच आहे?
एकदम हा, जशी सेम व्हिडिओ मध्ये तशीच आता समोर पण मला मी आले आले एकदम स्माईल वगैरे लगेच सेम तशीच आहे.
<laughs> हो, कसं बघतोय बघ माझा नवरा, काळ्या उंदऱ्या.
<laughs> मुलींची बडबड एकदा चालू झाली की झाली, थांबत.
हा झाली की थांबत नसते. हा ना. आणि आधीच तो शांत आहे का, सगळ्या बोलतात.
हा, आणि दीदी खूप बोलकी आहे.
म्हणजे मी आता प्रमोशनला वगैरे गेला ना.
बाकी इकडे नाही बघितलंस तू?
हा हा खूप शांत आहे. हा दीदी, तिकडे गेलीच नाही मी, इथेच चालली माझी बडबड. पप्पांची. वा, हे मस्त केलं.
फील येतोय ना जरा.
हो, खूप छान. पडदे पण लावले ना इथे.
ठीक आहे, असं म्हणजे इथे.
मग जी दीदी बो मी, मी तिथे जाऊन बसली होती ना, तर आम्ही मी बोलता बोलता स्टॉप झाली. दीदी आलेली, गप्पा मारत बसलो. तर दीदीने खूप वेळा बोलवलेलं आम्हाला. म्हणजे मी दोन वर्षापासून दीदीच्या कॉन्टॅक्टमध्ये. जेव्हा माझे पन्नास हजार रुपये, पन्नास हजार नाही सॉरी, पन्नास हजार फॉलोअर्स होते ना इंस्टाग्रामला, तेव्हा आम्ही ओळखतो एकामेकाला तेव्हापासून. तर दीदीचा स्वभाव खूप छान आहे. म्हणजे आत्तापर्यंत इतक्या साऱ्या मेकअप आर्टिस्ट भेटल्या, पण हिच्यासारखं कोणीच नाही आहे. खूप दिवसापासून मला जेवायला बोलवत होती आम्हाला सगळ्यांना, आधीला आणि मला. तर आज फायनली आम्ही इथे आलो आहे. आणि कसं असतं ना, आपली माणसं काही कसं काही लोक प्रेमाने बोलवतात, त्याला जर आपण नाही हे केलं तर मग ते तसं बॉन्ड राहत नाही. आणि खूप दिवसापासून त्यांचा स्वभाव पण इतका छान आहे, जितके घरचे आपल्याला विचारत नाही ना तितक्या त्या इम्पॉर्टन्स देतात, विचारतात आणि प्रेम करत करतात. सो म्हणून खास आज दीदीकडे आली आहे. आणि इतक्या गप्पा आहेत आमच्याकडे, इतकं बोलायला आहे, बट माझ्याकडे टाईम नाही आहे. ॲक्च्युली मला ऑफिसला जायचं आहे, आधीला पण ऑफिसला जायचं आहे, बट खूप दिवसापासून आज येऊ उद्या येऊ चाललं होतं, म्हणून आज आली. आता जेवायला बसतोय आम्ही. काय केले दाखवते तुम्हाला जेवायला दीदीने. हा दीदीचा सेटअप आहे मेकअपचा, जिथे दीदी क्लास घेते.
घ्या घ्या.
वाव, तर आजचा बेत आहे चिकन.
इकडे या, रस्ता इथे.
चिकन, वा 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 वा, मज्जा आहे.
खूप मज्जा आहे
<laughs> स्मेल छान आलाय.
हो ना.
हो. <laughs> ईशान कधी यायचा? ईशान कधी येणार? कॉल आला?
ईशान नाही, ईशान फोन करणार का सरांच्या फोनवरून? अजून नाही फोन आला. हे जेवण ना असं असं लावून लावून खायला नाही छान वाटत की नाही?
चला, कुठे बसायचं?
हा.
एका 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 गावचे असल्यामुळे असं झालं.
<laughs> कुठे घेऊ?
घे इकडे.
आता साहेब कुठे म्हणतील घ्या तुमचे. मी चपाती आणि भाकरी नाही वाढली, म्हटलं विचारून वाढते.
हो चला. हा
मला थोडं भात.
आई नको त्यांना, छानच वाटलंय फार.
नको म्हणतात ते. <laughs> ते आल्याला क्लीन केलेलं पाहिलंय ना. <laughs>
उद्घाटनच करतो आता म्हणते. आई ना चपाती.
सो गाईज, आमचं जेवण आता आम्ही जेवायला बसलोय. चिकनची सुकी भाजी, रस्सा भाजी, भाकरी, मस्त. <laughs> चपटे चुपटे झाले हो आज. हेअर वॉश नाही केला ग मला, इकडे पण यायचं होतं, परत ऑफिसला जायचं होतं, म्हटलं उरकणार नाही उद्या निवांत.
हम्म.
संडे म्हणजे सगळ्यांना स्किन केअरच
हां हो हो, संडेलाच सगळं होतं.
आई त्याच्यावर झाकण. हा
झाकणच काय होतंय, फॅन कडक होत.
बसा, सुरुवात करा.
हो या ना, तुम्ही पण बसा.
नाही नाही अगं ईशान आली, बसा.
या ना तुम्ही पण या ना.
नाही नाही बसा बसा. मला तुम्ही जेवताय ते बघून बरं वाटतं उलट. जेवा जेवा, सुरुवात करा.
ईशान नाही आहे ना. ईशान कसला उंच झालाय ओय हिरो.
अगं
हाय.
व्हिडिओ काढते.
हा, व्लॉग काढतीये. तो माझ्यापेक्षा उंच झालाय का?
मग त्या सकाळी टीचर ट्युशनच्या सरांचा फोन होता, म्हणजे मेसेज केला.
ओ my, बघशील ना?
सर म्हटलं काय नको त्याला, ते कराटे बिराटे नका पाठवू, इकडे पाठवा. अगं त्याला पैसे भरलेत आपण, पैसे म्हणलं पैशापेक्षाही तू जा तुझं.
सो हा आमचा ईशान आहे, दीदीचा मुलगा.
हं? घ्या,
तिथे काढले असतील ना फोटो?
नाही, तिथं नव्हते. पॅरेंट्स ज्यांचे आले त्यांनीच काढून घेतले फोटो.
ओके, वा.
मला लेट झालं ना ग.
तो आमच्या हिरोला गोल्ड मेडल भेटलाय इशूला.
इकडे थांब, इकडे.
सो गाईज, इशूसाठी थांबले होते, आता निघली आहे मी. आदित्य ऑलरेडी गेलाय मला एकटीला सोडून. हा आमचा क्यूट बॉय आहे, माझ्यापेक्षा हाईटने उंच झालाय तो, देवा. <laughs> आणि ही रागिनी, चल रागिनी जाते, बाय बाय. तू आहेस ना?
हो हो.
गप्पा मार आमच्या इशू सोबत. <laughs> दीदी चल.
हे घे, हळदी कुंकू केलं होतं तुला ह्याच्यामधलं नवीन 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 पण
मागच्या वेळेस दिलंय मला.
मागच्या वेळेस तू मी फर्स्ट टाइम आले तेव्हा पण मला दिलेलं माहिती आहे हळदी कुंकवाचं.
चला. माझ्याकडून कधी कोणी रिकामी नाही जात, नाही पोटानी नाही हातानी नाही.
वा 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 वा, हे क्यूट आहे दीदी, thank you thank you.
मग अशीच येत राहा, असंच घेऊन जात जा.
हो ना, मग मी प्रत्येक महिन्याला येईल काहीतरी, म्हणेल दीदी काहीतरी देईल मला.
मग नक्की ये, कधी पण काहीतरी गुंजभर का होईना माझ्याकडून घेऊन जाणार, हो की नाही?
सो मी खूप पटकन निघले दीदीच्या इकडनं, मला वेळ कमी भेटला तिथे, कारण आम्ही इतकं बोलतो, इतक्या गप्पा मारतो ना, म्हणजे आमचा विषय संपतच नाही. आम्ही किती पण बोलू शकतो, किती पण वेळ. तर म्हणजे मला अजून तिथे टाईम स्पेंड करायचा होता ईशानसोबत वगैरे, बट मला वेळ नव्हता, ऑफिसला यायचं होतं. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. आणि कसं आहे माहिती आहे का, आपल्या लाईफमधले ना काही वेळेस आपले स्वतः घरचे लोकं विचारत नाही आपल्याला, तितकी इज्जत देत नाही, मानसन्मान देत नाही, पण जेव्हा बाहेरचे लोकं देतात ना तेव्हा खूप छान वाटतं. आणि ह्या सोशल मीडियामुळे ना मला खूप प्रेम भेटतं आहे आणि खूप आदर भेटतो, त्याचं मला खूप छान वाटतं आहे. म्हणून मी तुमच्यासाठी अशा नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच जाईल आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्की सांगा कसा वाटला. आणि लवकरच गावाकडचा पण व्लॉग येईलच, त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि खूप सारं प्रेम देत राहा.